मला वाटतं कदाचित मी पहिल्यांदा चिऱ्याची दीपमाळ पाहतोय. नमस्कार मंडळी, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आणि हा व्हिडिओ नसून ही पूर्ण सिरीज आहे आणि ती सिरीज आहे आपली Konkan सिरीज. तर आता आपण जात आहोत कोकणामध्ये आणि कोकणामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळते, कोणती कोणती आपण ठिकाणे कव्हर करतोय ती पाहूया. तर आता मी आहे कामोठ्याला आणि कामोठ्यावरून आपण आता निघत आहोत पुढे. तर आज आमचं पहिलं डेस्टिनेशन आहे चिपळूण. तर चिपळूणला आपण पोहोचणार आहोत. आता कसे आपण पोहोचतोय ते पाहूया. आणि चिपळूणला गेल्याच्या नंतर आपण पहिलं जे कव्हर करणार आहोत ते श्री परशुरामांचं मंदिर. पण ते मंदिर आपण सकाळी कव्हर करणार आहोत. आपण आता आपल्याला पोहोचेपर्यंत रात्र होईल, तर मग रात्रीपर्यंत जाणार आहोत. पण आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर करूया आपल्या स्वर्गीय कोकणाच्या प्रवासाला सुरुवात. निघालो आहोत आम्ही कामोठ्यातून. आता आम्हाला पहिला जो भेटणार आहे स्पॉट, तो स्पॉट आहे आम्हाला वाशी नाका, कारण वाशी नाक्याला अजित आहे. अजितची फॅमिली सगळी गँग आपली गाडीत बसली आहे. बाकीची सगळे जण जी आहेत ती आपल्या आता अजित आपल्याला तिकडे फक्त भेटणार आहे, बाकी सगळे बसलो आहेत. चला तर मग गणपती बाप्पा
मोरया.
पहिला घेतला हॉल्ट आणि आम्ही आता थांबलोय आमच्या वाशी नाक्याला आणि अजित भेटलाय. अजित डायरेक्ट आला. बाकी सगळी गँग आपली बघा ॲज युज्युअल सगळे, अथर्व, अद्विका, सीमावाहिनी, मिताली, रितिका, कस्तुरी. तर आता आमचा पुढचा मुक्काम असणार आहे, पुढचा हॉल्ट असणार आहे जिथे आम्ही जेवायला थांबतो. तर आता बघा काय आपल्याला अजून काय काय पाहायला मिळतंय. सुप्रभात मंडळी, चिपळूणमधून आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काल रात्री आम्ही साडे अकरा वाजता इथे पोहोचलो आणि आता आम्ही आत्ता आहोत हे श्री परशुराम देवस्थान ज्यांचं भक्तनिवास आहे तिथे आहोत. तर आता आपला जो Konkan भटकंतीचा जो आपला पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस आम्ही इथे का निवडला त्याचं तुम्हाला कारण सांगतो. आपली Konkan भूमी ही परशुरामाची भूमी असं मानलं जातं आणि परशुरामाने निर्माण केलेली भूमी असं मानलं जातं. त्यामुळे आपल्याला Konkan पाहायचं आहे आणि Konkan भटकंती करायचं. आम्ही विचार केला की पहिला जो शुभारंभ आहे तो आपल्या परशुरामाच्या भूमीतूनच करायचा आणि तो म्हणजे चिपळूणमधून आणि परशुरामाच्या मंदिराचं दर्शन करूनच करायचं. तर आजचा आपला जो पहिला दिवस आहे Konkan भटकंतीचा तो आज असणार आहे. आज परशुरामाचं श्री परशुरामाचं मंदिर, त्यानंतर श्री मार्लेश्वर आणि त्याच्यानंतर शेवटचं जे स्थान असणार आहे ते आपलं श्री गणपतीपुळे. तर आपण आता इथे आहोत भक्तनिवासामध्ये आणि इथे काल रात्री आम्ही भक्तनिवासामध्ये साडे अकराला पोहोचलो आहेत. पण त्यांची जी इथली व्यवस्था खूप छान आहे. म्हणजे मी प्रत्येकाला सजेस्ट करेन की आपण इकडे तिकडे न जाता तुम्ही भक्तनिवासामध्ये येऊन राहू शकता आणि आपल्याला इथे छान सुविधा आहेत, राहण्याची छान व्यवस्था आहे. आम्ही आता आठ जणांसाठी एक रूम घेतली होती, ती रूम पण तुम्हाला रूमची टूर पण देतो, पण त्या अगोदर तुम्हाला भक्तनिवासाची टूर देतो.
बघा किती छान आणि इथलं वातावरण इतकं आल्हाददायक आहे ना. सकाळी उठलं मस्त पक्ष्यांचा किलबिलाट आहे, खूप छान वाटतंय. मिताली कसं वाटतंय?
छान वाटते, एकदम मस्त.
चला तर मग तुम्हाला मी भक्तनिवासाची टूर देतो. इथे आम्ही गाडी पार्क केली आहे आणि हे आजूबाजूचं वातावरण बघा किती छान आहे. मुळात हा जो पूर्ण परिसर आहे हा एका डोंगरावरती वसलेला आहे. महेंद्रगिरी असं म्हणतात या डोंगराला. आणि इथे समोर पाहू शकता हा जो आहे हा भक्तनिवास आहे. पूर्ण ही भक्तनिवासाची इमारत आहे. या पायऱ्या आणि ही या पायऱ्यांवरून आपण चालत हे जे असं एक ब्रिज बनवलेला आहे त्या ब्रिजवर आपण भक्तनिवासात पोहोचतो. आणि भक्तनिवासाची खासियत ही आहे की इथे ना खूप टापटीप आहे सगळ्या गोष्टी. इथे तुम्हाला आतमध्ये चप्पल घेऊन जाण्यास तुम्हाला मनाई आहे, त्यामुळे खूप स्वच्छ राहतं इथे. हा आहे त्यांचा एंट्रन्स, त्यांचं रिसेप्शन आहे इथे. आणि रिसेप्शनमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला इथे संपूर्ण त्यांच्या मंदिरात कोणत्या कोणत्या ज्या पूजा होतात त्या पूजांची पूर्ण लिस्ट दिलेली आहे इथे. त्याचबरोबर इथे आपल्याला श्री परशुरामांचं काम आणि कालदेवांचं मोठा असा फोटो आहे. आणि या बाजूला आपण रूम आहे, दोन्ही बाजूला रूम आहेत आणि अशी दोन माळ्याची बिल्डिंग आहे इथे. तर हे पहिला तुम्हाला मी ना नॉन ए सी दाखवतो. हा नॉन ए सी रूम आहे. नॉन ए सी रूममध्ये हा बघा, इथे एका रूममध्ये दोन बेड आहेत. हा एक बेड आहे आणि हा एक बेड आहे. आणि याच्यातून खिडकीच्या बाहेर दृश्य बघा किती विहंगम आहे. खूप छान असं वातावरण आहे इथे. अटॅच बाथरूम आहे इथे. आणि याचे चार्जेस चारशे रुपये त्यांनी सांगितले होते या रूमचं, म्हणजे पूर्ण रूमचे चार्जेस चारशे रुपये आहेत. त्याचबरोबर आम्ही जी घेतलेली ती रूम दाखवतो तुम्हाला. ए सी रूम होती, पण किती मोठी रूम बघा. ही सुरुवातीला एक रूम आहे, त्या रूममध्ये आम्ही झोपलोच नाही, कारण की आम्ही ए सी लावली होती, त्यामुळे आम्ही या ए सी रूममध्ये जाऊन झोपलो होतो. इथे बघा, इथे एक मस्त मोठा बेड आहे. आमची गँग सगळी, गुड मॉर्निंग. आणि इथे आम्ही गाद्या टाकल्या होत्या. असे मिळून आम्ही आठ जण या रूममध्ये इथे, अ, झोपलो होतो. आणि खूप छान आहे इथे असं जागा स्पेस आहे आणि स्वच्छता आहे. मुळात, अ, रूममध्ये स्वच्छता छान आहे पूर्णपणे, त्यामुळे असं आम्हाला हे थकवा असा काय जाणवला आणि छान झोप पण लागली. यांचा कालचा आमचा दिवसभराचा जो थकवा होता तो नाहीसा झाला. तर ह्या अशा दोन रूम आहेत आणि या रूमची आम्ही या रूमचे आम्ही पे केलेत हजार रुपये आणि त्यांनी गाद्यांचे एक्स्ट्रा घेतले बाराशे रुपये एवढे पे केलेत, पण बाराशे रुपये वर्थ आहेत त्या मानाने.
आहोत भक्तनिवासामध्ये आणि भक्तनिवासाचे जे व्यवस्थापक आहेत सुभाषदादा, तर त्यांच्याशी आपण बोलूया की इथल्या भक्तनिवासाबद्दल दादा माहिती द्या.
भक्त भक्तनिवासमध्ये चौदा रूम आहे. चौदा रूममध्ये दोन ए सी आहे. कधी म्हणजे तिथं फक्त काय महाशिवरात्र आणि परशुराम जयंती हे दोन दिवस फुल असतं. त्याचं बुकिंग सहा महिने आधी असतं. आणि दुसरी गोष्ट, खाली दोन हॉल आहेत. हॉलचे एका हॉलचे पंधराशे रुपये. म्हणजे एका हॉलमध्ये किमान किमान ऐंशी माणसं तरी सत्तर ऐंशी माणूस एक हॉलमध्ये राहू शकतो.
राहू शकतो.
हां, एक हॉल दोन हॉल आहेत.
म्हणजे असं मोठ म्हणजे मोठा ग्रुप असेल तर तिथे राहू शकतो.
मोठा ग्रुप असेल तिथे राहू शकतो. दुसरी गोष्ट, जेवणाची व्यवस्था ही केली जाते. कारण मग आम्ही जेवणाची जास्त आम्ही आणि जेवणाचे जास्त हे काय आम्ही करत नाही. आहे असे आहे रेट, साध्या ह्याच्यात रेटमध्ये आम्ही देतो. दुसरी गोष्ट, जरी कधी रात्री कधीही येऊ दे, फक्त आमचा नंबर, त्या नंबरवर फोन केला की बा आम्हाला आम्ही दोन वाजता रात्री किंवा अडीच वाजता.
हो, ते आहेच. काल दादांनी तुम्हाला मी दादांबद्दल सांगायचं झालं तर आम्ही परवा त्यांना मी फोन केला होता, पण काल त्यांचा मला संध्याकाळी सहा वाजल्यापासून त्यांचा फोन चालू होता की तुम्ही कुठे पोहोचलात. आणि अक्षरशः आम्ही रात्री येईपर्यंत आम्ही आम्हाला त्यांनी रस्ता गाईड केला. लेफ्ट टर्न आहे हायवेवरून चिपळूणवरून, तिथून दादा आम्हाला गाईड करत होते आणि ते इथे येईपर्यंत त्यांना शांतता नव्हती. म्हणजे जोपर्यंत जेव्हा आम्ही आलो रूममध्ये आम्ही सेटल झालो तेव्हा ते झोपायला गेले, तोपर्यंत ते जागे होते. नाही, छान आहे इथे दादा. आणि इथे या गोष्टी आहेत आणि रूम पण खूप छान आहेत, साफसुथरे आहेत एकदम, स्वच्छता पण छा छान आहे इथे. तर मी दादांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, तर, तर काही जर कोणाला यायचं असेल, इथे भेट द्यायची असेल तर दादांना तुम्ही कॉल करा आणि आपल्याला दादा आपल्या मदतीसाठी तत्पर आहेत. धन्यवाद दादा. होती भक्तनिवासाची टूर. भक्तनिवासाबद्दल आपल्याला माहिती भेटली. तर आता आपण आता इथून जाऊया मंदिरामध्ये आणि मंदिरात दर्शन घेऊया आणि मंदिरामध्ये काय काय आपल्याला पाहता येईल ते पाहूया. चला तर भक्तनिवास आहे आणि भक्तनिवासाच्या इथे समोर आपण आल्याच्या नंतर आपण डावीकडे वळलो की आपल्याला समोर हे दिसतंय ते श्री परशुरामाचं मंदिर आणि पूर्ण मंदिराचं संकुल आहे. तर आता आपण जाऊया, वाटेत काय काय आपल्याला पाहायला भेटते ते पाहूया. चला. आणि आपली सगळी गँग आहे इथे, पाहू शकता इथे गोशाळा आहे, गाई आहेत. मंदिराच्या Konkan भूमी ही परशुरामाची भूमी म्हणून ओळखली जाते. भगवान परशुरामाचे मंदिर हे इसवी सन पाचशे सत्तरमध्ये बांधण्यात आले. चालुक्य घराण्याचा सम्राट पुलकेशी याने हे मंदिर बांधले असे म्हटले जाते. इथे वरतून पाहताय किती छान असं दृश्य आहे, खाली विहंगम आणि इथून हा मंदिराला जो परिसर आहे त्याला सुरुवात होते. आणि सुरुवातीला हे पहिलं श्री ब्रह्मेंद्र स्वामींचं स्मृती केंद्र आहे. इथे ब-, बघू शकता इथे दोन बाजूला दोन तोफा पण लावलेल्या आहेत आणि हे श्री ब्रह्मेंद्र स्वामींची मूर्ती आहे. वरील कलाकुसर पहा, किती छान असं कलाकुसर केलेलं लाकडावरती.
इकडून प्रदक्षिणा.
त्याचबरोबर हे मंदिर आहे, समोर पाहत आहे खूप मोठीशी दीपमाळ आहे इथे, गणपतीची मूर्ती आहे इथे आणि अशी भली मोठी दीपमाळ आहे इथे. ही संस्थान श्री भार्गव राम परशुराम. आणि हे प्रांगण आहे मंदिराचं. मस्त चिरेबंदी अशा चिऱ्याच्या आजूबाजूला घरं आहेत, चिऱ्याची इमारती आहेत. मंदिराच्या बांधणीमध्ये ठळक असा मुघल वास्तुकलेचा प्रभाव जाणवतो. सतराव्या शतकातील कागदपत्रांच्या संदर्भातून या मंदिराची अवस्था जीर्ण होती असे म्हटले जाते. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव ते सतराशे वीस दरम्यान या मंदिराचा जीर्णोद्धार ब्रह्मेंद्र स्वामी यांनी केला. आता इथे पुढे आल्याच्या नंतर आपल्याला हे दिसतंय यज्ञकुंड, यज्ञवेदी. इथे यज्ञ केले जातात, हवन जे केले जातं, अग्निहोत्र जे केलं जातं. आणि ते पूर्णपणे याची बांधकाम वगैरे लाकडी खांब आहेत सगळे, हे लाकडाचे आहेत. त्याचबरोबर इथे दीपमाळ पाहू शकता, ही पूर्ण चिऱ्याची दीपमाळ आहे. मला वाटतं कदाचित मी पहिल्यांदा ही चिऱ्याची दीपमाळ पाहतोय. आणि इथे नाग आहेत. हा जो मागचा परिसर आहे हा पूर्ण चिऱ्याचाच आहे, इथे पाहू शकता. हे जे पाहताय ते रेणुका माता मंदिर आहे. रेणुका माता ही भगवान परशुरामाची आई असं म्हटलं जातं. तर हे रेणुका मातेचं मंदिर आहे इथे मंदिराच्या पाठोपाठच. आणि मंदिराच्या बाजूलाच इथे कुंड आहे, त्याला माणगंगा असं म्हटलं जातं. खेळतायत. हे गणपतीचं मंदिर आहे.
आतमध्ये प्रवेश निषिद्ध आहे, त्यामुळे बाहेरून दर्शन घेऊ शकता. मंदिराचा परिसर फिरलो तर मंदिराचा परिसर फिरल्याच्या नंतर आता आपण जाऊया मूळ मंदिरामध्ये, जे परशुरामाचं मंदिर आहे. चला, हे भगवान परशुरामाचं मंदिर आणि मंदिरात आल्याच्या नंतर आपल्याला इथे श्री हनुमानाची इथे मूर्ती पाहायला मिळते. मंदिराच्या आतील भागामध्ये छायाचित्रण निषिद्ध असल्या कारणामुळे आपल्याला आतमध्ये शूट करता आले नाही. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये भगवान परशुरामाची मधोमध मूर्त आहे व बाजूला काम व काळ देवता यांच्या मूर्ती आहेत.
Um,
मंडळी, हे आहे श्री परशुरामाचं मंदिर आणि मंदिराची बांधणी पहा. इथे इथे मागे एक दीपमाळ आहे, मागे दोन दीपमाळी आहेत आणि पुढे एक दीपमाळ आहे. आणि मंदिराची बांधणी पहा, मंदिराची घुमट पहा. तर याच्या मागची जी एक कथा आहे ती आहे की विजापूरचा जो आदिलशाह आहे, त्या आदिलशाहने बऱ्याच आपल्या हिंदूंच्या मंदिरांची नासधूस केली होती. त्याचबरोबर जो सिद्धी आहे याकूत, जो सं जंजिऱ्याचा, त्यांनी त्यांनीसुद्धा मंदिरांची नासधूस केली होती. तर हे जे समोर हे जे घुमट, हे घुमट आणि त्याच्या पुढचं घुमट, त्या मंदिराचा पूर्णपणे जो जीर्णोद्धार आहे तो आदिलशाहची जी बडी बेगम आहे विजापूरच्या, त्यांनी केला आहे असं म्हटलं जातं. त्याचबरोबर जे पुढचं जे घुमट आहे, पुढचा जो सभामंडप आहे त्याचं जे घुमट आहे तो जो बांधलेला आहे तो सिद्धी याकूत जो आहे जंजिऱ्याचा त्यांनी बांधलेला आहे. तर तो बांधला का, तर त्याच्या मागची एक कथा आहे की इथे जे ब्रह्मेंद्र स्वामी आहे त्या ब्रह्मेंद्र स्वामींनी त्यांना दृ दृष्टांत दिला आणि त्यांची भेट घेतली आणि याची जी परशुराम मंदिराची परशुराम भगवान परशुरामाची जी सिद्धी आहे, जी परशुरामाची जी काही शक्ती आहे त्याबद्दल त्यांना जाणीव करून दिली आणि त्या जाणीवेनंतर त्यांना काही दृष्टांत आले, त्या दृष्टांतानुसार त्यांनी या मंदिराची बांधणी केली. तर हे कदाचित महाराष्ट्रातलं एक एकमेव मंदिर असावं की जिथे ज्याचं जीर्णोद्धार आदिलशाह आणि सिद्धींनी केलं आहे, नाही तर बाकीची मंदिरं त्यांनी पाडलीच आहेत. तर मंडळी, श्री परशुराम मंदिराचं आपलं दर्शन पूर्ण झालेलं आहे आणि आपल्याला पूर्णपणे मंदिराची माहिती आणि मंदिरात यायचं कसं त्या सगळ्या माहिती आपल्याला दिलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बाकीच्या भक्तांनासुद्धा आपल्याला इथे येता येईल आणि kokan दर्शनाची जी सुरुवात आहे तिथून करता येईल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत बाय.